नमस्कार, स्वागत आहे आपलं बिंदास चर्चामध्ये. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे. विषय आहे राजकारणाचा. देवेंद्र फडणवीसांचा अश्वत्थामा झालाय का? देवेंद्र फडणवीसांना अश्वत्थामाशी काय रिलेट केलं जाते, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
तर देवेंद्र फडणवीसांबद्दल जाणून घ्यायच्या आधी आपण थोडा अश्वत्थामाबद्दल जाणून घेऊया. तर विषय काय झाला होता, महाभारताच्या शेवटी ज्यावेळेला कर्णाचा वध अर्जुनाने केला त्यावेळेला दुर्योधनानं अश्वत्थामाला आपला सेनापती नेमला. मग अश्वत्थामाच्या ज्या वेळेला दुर्योधनाचं आणि भीमाचं युद्ध झालं त्यावेळेला भीमानं दुर्योधनाची मांडी फोडली. त्यामुळं अश्वत्थामा चिडला आणि त्यानं दुर्योधनाला वचन दिलं की मी 5 पांडवांचा वध करणार. पण नेमकं रात्रीच्या वेळी तो वध करायला गेला असताना त्याच्यातून 5 पांडवांचा वध होण्याऐवजी त्यांच्या मुलांचा वध होतो. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे अभिमन्यूची जी बायको आहे उत्तरा, तर त्या उत्तराच्या गर्भात पांडवांचा वंशज वाढत असतोय. तर तो नष्ट करण्यासाठी अश्वत्थामा त्या गर्भावरच ब्रह्मास्त्र चालवतोय. आणि मग त्यात या दोन पापांची शिक्षा म्हणून कृष्ण काय करतोय, तर त्याला शाप देतोय की कलियुगाच्या शेवटपर्यंत तू भटकत राहणार आणि त्याच्या डोक्यावरचा जो मणी होता तर तो मणी काढून घेतोय आणि तुझी जखम भळभळते आहे ती कलियुगाच्या शेवटपर्यंत भळभळतच राहणार. मग आज असं म्हटलं जातंय की देवेंद्र फडणवीसांचा अश्वत्थामा झालाय का, तसं म्हटलं जातंय कारण की त्यांचं पण थोडंफार तसंच आहे की नेमकं त्या पण बऱ्याच भळभळत्या जखमा म्हणजे जसं की त्यांनी 2 पक्ष फोडले असतील असं म्हटलं जातंय, किंवा शरद पवारांना टार्गेट त्यांनी त्यांच्याकडून टार्गेट केलं जाते, त्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे त्यांना तसं म्हटलं जाते.
अलीकडच्या काळात विरोधकांकडून फडणवीसांच्यावर खूप टीका केली जाते.
बरोबर आहे तुमचं. अलीकडेच त्यांचा एक इंटरव्ह्यू झाला होता, त्यात ते म्हणले होते की विरोधकांच्याकडनं सातत्यानं त्यांच्यावर टीका होती. तर विरोधकांचं असं म्हणजे ते असं म्हणत होते की विरोधकांना त्यांचा अभिमन्यू करायचा आहे आणि चक्रव्यूहात अडकून त्यांना राजकारणातून दूर करायचं आहे. पण फडणवीसांचं देखील असं म्हणणं होतं की ते त्या युगातले अभिमन्यू नाहीत, तर ते आधुनिक अभिमन्यू आहेत. त्यांना चक्रव्यूहात कसं शिरायचं आणि त्यातून कसं बाहेर पडायचं हे देखील माहित आहे. पण असं म्हणजे यातून स्पष्ट जाणवतंय की ते अभिमन्यू तर नक्कीच नाहीत, पण आजकालची परिस्थिती बघता ते अश्वत्थामा आहेत का असं एक शंका सातत्याने उपस्थित केली जाते. तर त्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं असेल तर त्यांचा पूर्वीचा थोडा प्रवास बघितला पाहिजे.
नक्कीच जाणून घेऊया.
तर 2014 पूर्वीचा त्यांचा प्रवास जाणून घ्यायचा बघितला तर 2014च्या निवडणुकीला देवेंद्र फडणवीस म्हणजे एक आघाडीचे नेते म्हणून मानले जायचे. देशात पण नरेंद्र मोदींची सत्ता आली होती. 14च्या निवडणुकीत भाजपला देशात तर यश मिळालंच, पण 14च्या विधानसभेच्या निवडणुकीला राज्यात त्यांना 122 सीटा मिळाल्या, बहुमतापासून अगदी 23 सीटा त्यांना कमी होत्या. त्या सगळ्याचे श्रेय जरी देवेंद्र फडणवीसांना जात असलं तर त्यावेळी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये ते नव्हते.
हो बरोबर. विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार आणि एकनाथ खडसे यांच्या नावाची चर्चा चालू होती त्यावेळी.
बरोबर आहे, तिघांची जरी चर्चा असली तरी शेवटी पक्षाने देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि ते मुख्यमंत्री झाले. सुरुवातीच्या काळात त्यांनी जास्त आक्रमक न होता आपलं स्थान बळकट करण्याचा प्रयत्न केला आणि अगदी छोट्याशा कालावधीत एक मोठे नेते म्हणून ते उदयास आले आणि त्यांची तुलना थेट शरद पवारांशी केली गेली.
बरोबर.
एक कुशल आणि कर्तबगार राजकारणी म्हणून त्यांचा आलेख सतत उंचावतच गेला. त्यावेळची जी शिवसेना होती त्यावेळचे शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरेच होते. त्यावेळी देखील त्यांना खात्री पडली होती की फडणवीस एक उत्तम नेते आहेत म्हणून त्यांनी एका दसरा मेळाव्याला देवेंद्र फडणवीसांना प्रमुख पाहुणे म्हणून देखील बोलवलं होतं. आणि पोलिसांवरचा त्याचा वचक काय असतो हे देखील त्यांनी त्यांच्याकडे गृहमंत्री पद होतं ना त्यावेळी, त्यावेळी त्यांनी ते दाखवून दिलं होतं. मग त्याचा फायदा त्यांना नंतर देखील झाला.
पण 2019 निवडणुकीनंतर असं काय घडलं की त्यांना विरोधात बसावं लागलं?
तर झालं असं की 2019ची निवडणूक, 2019ला केंद्रात पण निवडणूक झाली. केंद्रात भाजपला पूर्ण बहुमत मिळालं, अगदी 303 सीटा मिळाल्या.
हो
त्यावेळी असंच वाटत होतं की राज्यात देखील फडणवीसांना पूर्ण बहुमत मिळेल आणि सत्ता येईल. पण त्यावेळी जी निवडणूक झाली ती निवडणूक पूर्व महायुती होतीच. त्यावेळी महायुतीला भाजपला 105 जागा मिळाल्या आणि शिवसेनेला 56 जागा मिळाल्या.
बरोबर.
पण त्यावेळी म्हणजे नेमकं काय झालं माहित नाही, पण उद्धव ठाकरे म्हणत होते की आमची चर्चा झाली होती की आम्हाला 2.5 वर्ष मुख्यमंत्री पाहिजे, अमित शहांच्या बद्दल चर्चा झाली होती असे उद्धव ठाकरे म्हणत होते. मग त्यांनी उद्धव ठाकरेंनी भाजपने शेवटपर्यंत मान्यच केलं नाही की अशी कोणतीही चर्चा झाली नव्हती. मग उद्धव ठाकरेंनी महाआघाडीत प्रवेश केला आणि ते मुख्यमंत्री झाले आणि मग त्यावेळी फडणवीसांना विरोधात बसावं लागलं आणि ते विरोधी पक्षनेतेपदी झाले.
2019च्या निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस विरोधकात बसले. त्यानंतर ते विरोधी पक्षनेते सुद्धा देखील झाले. विरोधी पक्षनेते झाल्यानंतर त्यांचा प्रवास कसा होता?
नक्कीच, म्हणजे ते ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते 2014 ते 19, त्यावेळी ते अगदी शांत आणि संयमी नेतृत्व होते असं सगळ्यांना दिसत होतं. पण ते ज्या वेळेला विरोधी पक्षनेते म्हणून बसले तर त्यावेळेला तितकेच ते आक्रमक होते. मग त्यांची आक्रमकता बऱ्याच वेळी दिसून आली. मग ते 100 कोटींचं प्रकरण असो, 100 कोटीच्या खंडांचं प्रकरण असू दे, त्याच्यानंतर सचिन वाझेला दिलेल्या टार्गेटवरून अनिल देशमुखांना अटक करण्यात देखील त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्याच्यानंतर संजय राठोडांना त्यांनी आणि नवाब मलिक या दोघांना देखील त्यांनी गजाआड केलं. या सगळे जे मुद्दे होते ते आक्रमकपणे मांडून या सगळ्यांना गजाआड करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता.
कोरोना काळ, उद्धव ठाकरेंना नसलेला प्रशासकीय अनुभव, या गोष्टींचा तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी फायदा करून घेतलाच.
नक्कीच.
पण त्यानंतर असं काय घडलं की आपले शिंदे मुख्यमंत्री साहेब शिंदे, एकनाथ शिंदेंनी
एकनाथ शिंदे.
शिवसेनेसोबत बंडखोरी करून भाजपमध्ये हात मिळवणी केली.
ओके, म्हणजे सुरुवातीला असं होतं की शिवसेना आजपर्यंत म्हणजे ज्या वेळेसपासून स्थापना झाली होती त्यापासून शिवसेना कायम म्हणजे भाजपसोबतच राहिलेला पक्ष आहे, काँग्रेसला कायम विरोध करणारा पक्ष राहिला. तर ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत होत्याच. पण दिवस होता 21 जून 2022चा. त्यावेळी एकनाथ शिंदे सुरतला काही आमदारांसह सुरतला गेले, तिथून मग गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीला गेल्यानंतर जवळजवळ 45-46 आमदार त्यांच्यासोबत गेले होते. का तर आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत राहायचं नाही, आम्हाला एकतर स्वतंत्र राहायचं आहे किंवा मग महायुतीसोबत म्हणजे युतीसोबत जायचं आणि तिकडं ती यांच्यासोबत आम्हाला राहायचं आहे. मग त्यांनी उद्धव ठाकरेंना कळवलं की तुम्ही तिकडे राजीनामा द्या आणि आम्ही तुमच्यासोबत येतो. पण उद्धव ठाकरेंनी ते काय ऐकलं नाही. मग ते 45 आमदारांनी एकनाथ शिंदे भाजपकडे गेले आणि सत्ता स्थापन झाली. मग त्यावेळी असं वाटत होतं की एकतर भाजपकडे 105 आमदार होते आणि यांचे 45 म्हणजे भाजपचे मुख्यमंत्री होणार. पण देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळी कळवलं होतं की मी काय मुख्यमंत्री होणार नाही आणि मी बाहेरून थांबेन आणि पक्षाला मोठं करण्याचं काम करेन. पण त्यावेळी पक्षाचा आदेश आला की तुम्ही मुख्यमंत्री व्हायला पाहिजे आणि सत्तेत सहभाग घ्यायला पाहिजे. मग असं चालू झालं की मुख्यमंत्री झालेला माणूस शिवाय 105 लोक असताना सुद्धा तो माणूस उपमुख्यमंत्री होतो. त्यांच्या कारकिर्दीतला एक केंद्रबिंदू म्हणायला काय हरकत नाही, म्हणजे ते एक वेगळी घटना त्यांच्या कारकिर्दीत ठरली.
बरोबर.
पण पक्षाचा आदेश काय डावलू शकत नसल्यामुळे त्यांनी ही घटना देखील मान्य केली.
एकनाथ शिंदेंनी शिवसेनेची बंडखोरी करून भाजपशी हात मिळवून तर केलीच, हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं.
बरोबर बरोबर
पण त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये देखील उभी फूट पडली.
बरोबर.
अजित पवारांनी काही आमदारांसह भाजपमध्ये प्रवेश केला. त्या गोष्टीचा काय प्रकार, नेमकं काय घडलं त्यावेळेस?
आता असं म्हणायला लागेल की ज्यावेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल केला की एकनाथ शिंदेची शिवसेना त्यांना पक्ष आणि चिन्ह मिळालं. हे पण ह्या गोष्टीचं जे बालंड आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्यावर सगळ्यांनी मारलं की त्यांनी पक्ष फोडला आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले आणि उद्धव ठाकरेंना राजीनामा वगैरे द्यावा लागला. या घटनेची जखम घेऊन म्हणजे या घटने म्हणजे असं झालं की सगळं देवेंद्र फडणवीसांच्यामुळे झालं. थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही की या घटनेची जखम घेऊन ते वावरत होते. हे होते ना होते तोपर्यंत अजित पवार देखील राष्ट्रवादी फोडून यांच्याकडे गेले, भाजपकडं. मग त्यावेळी देखील असंच म्हटलं की आपल्या आहे नाही फडणवीसांनीच फोडली राष्ट्रवादी. या घटना होत्याच. मग त्याच्यासोबत आणखी काही घटना महाराष्ट्रात सुरू होत्या, जसं की अलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्मारक जे राजकोट किल्ल्यावर कोसळलं, त्याचाही थेट संबंध फडणवीसांच्यावर त्याचा आरोप लावण्यात आला की त्यांनी हलगर्जीपणा केला, थोडी घाई केली उद्घाटनाला वगैरे. तर त्या ज्या आहेत. त्यानंतर बदलापूरमध्ये जे अत्याचार झाले त्यावेळी सुद्धा कायदा व सुव्यवस्था कुठं होती, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला. फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांना म्हणजे त्यांनी नीट व्यवस्था लावली नाही वगैरे, गुन्हा लवकर नोंद झाला नाही.
त्याच्यानंतर पुण्यात जे कोयता गँग होतं त्याचं देखील प्रकरण, म्हणजे कायदा सुव्यवस्था थोडक्यात ऐरणीवर आली होती आणि त्या सगळ्याला जबाबदार फडणवीस आहेत. म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांच्यावर आरोप न करता फडणवीसांच्यावर आरोप आजकाल केले जातात. आणि आणखी एक प्रश्न महाराष्ट्रात अजूनच धगधगत आहे, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. आता मराठा आरक्षणाचे जे नेते आहेत मनोज जरांगे पाटील, ते थेट एकनाथ शिंदेच्यावर, म्हणजे सरकार याच्या नात्याच्या वतीने एकनाथ शिंदेच्यावर न बोलता ते देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलतात. या सगळ्या गोष्टी आहेत, असं म्हणायला हरकत नाही की या सगळ्या त्यांच्या जखमा आहेत, त्या घेऊन ती वावरत आहेत. ते कितीही दाखवत नसले तर आतून त्यांच्या जखमा या भळभळत्याच आहेत. आणि हे सगळं कमी की काय म्हणून पक्षाच्या अंतर्गत म्हणजे भाजपा अंतर्गतच त्यांच्यावर कुरघोड्या होतात की काय असं पण आजकाल बोललं जाते. म्हणजे मुख्यमंत्री असणारा माणूस, म्हणजे 2014 ते 19 या काळात फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पण नंतरच्या काळात आता ते उपमुख्यमंत्री आहेत.
बरोबर.
स्वतः 2000 सत्ता स्थापनेवेळी म्हणजे ज्यावेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळी ते स्वतः म्हणले होते की मी काय सत्तेत सहभाग घेणार नाही, मी बाहेर राहून पक्ष बळकट करेन. पण त्यांच्या स्वतःच्या पक्षाने त्यांना उपमुख्यमंत्री व्हायला भाग पाडलं आणि एक प्रकारे त्यांचे पंख छाटले असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या जखमा आहेत आणि पक्षाच्या विरोधात ते बोलू शकत नाहीत, कारण की भाजप पक्षाचा संस्कार असा आहे की पक्षाच्या अंतर्गत कारवाईविरुद्ध कोणीही बाहेर बोलत नाही. त्याच्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की या सगळ्या भळभळत्या जखमा घेऊन ते आजकाल वावरत आहेत आणि खरंच म्हणजे त्यांचा अश्वत्थामा झालाय असं तरी माझं स्पष्ट मत आहे.
देवेंद्र फडणवीसांचा अश्वत्थामा झालाय का या विषयावरती आपण आज सविस्तर चर्चा केली. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.